त्यामुळे तुम्ही भेटायला आला बाजू शुभेच्छा द्यायला आलात अभिनंदन करायला आला मी आपल्याला एवढंच सांगतो हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा खंबीरपणे उभा आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला या माझ्या लडक्या बहिणीच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली मी इथे झाले एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना पण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजना मध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीजन त्यांना ला लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण जर विचारपूर्वक आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीचे वर काढले पंचवीस कोटी हा मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्यात पण ज्या पुढे कोणी उपाशी कोटी झोपता कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमीच सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती मी त्यांना सांगायचं थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंग पेक्षा तुम्ही मोठा हा विजय आहे नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आला ऑप्शन करायला आला याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून